माणा व परिसरात दिवसेंदिवस अवैध कत्तलीसाठी नेत असलेल्या जनावरांचे हाल सुरूच असून आणखी भर म्हणजे भर दिवसा दुपारी 11 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास 40 गोवंशांना माना पोलिसांनी जीवनदान देऊन हे कार्य कौतुकास्पद केल्याची घटना 11 मे रोजी घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या प्राप्त माहितीनुसार ईदगाह प्लॉट माणा येथे आरोपी अल्ताफ अहमद मुमताज अहमद, वय वर्ष 30, राहणार माणा, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला याने अतिशय निर्दयपणे जनावरांची कत्तल करण्याकरिता 40 गोवंश हे झाडाला बांधून ठेवले होते. या गोवंशपैकी 28 गायी आणि 12 बैल या सर्व जनावरांना ईदगाह प्लॉट येथे बांधून ठेवले होते, अशी गुप्त माहिती माणा पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरवसे यांना मिळाली. ठाणेदार यांनी क्षणाचाही विलंब न करता तातडीने पोलीस ताफ्यासह ईदगाह प्लॉट येथे धाड टाकून 28 गायी आणि 12 बैल हे झाडांना बांधून ठेवल्याचं दिसलं. यावर अल्फाब अहमद मुमताज अहमद, वयवर्ष 30, राहणार माणा याला आपला पोलिसी खाक्या दाखविला असता तो पोपटाप्रमाणे बोलू लागला व हे सर्व कत्तलीसाठी आणलेले जनावरं हे त्याने कबूल केले. यावरून आरोपी अल्फाब अहमद मुमताज अहमद याला माना पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून 28 गायी आणि 12 बैल एकूण 4,91,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दाखल अधिकारी म्हणून पोलीस हवालदार मंगेश इंगोले व फिर्यादी म्हणून सूरज संभाजी सुरोशे यांनी काम पाहिले आहे. माना पोलिसांनी 125/2025 कलम 5, 5 ब, 9 महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्यासह कलम 11(1) क, 11 च प्राण्यांनी निर्दयतेने वागण्यास प्रतिबंध करण्याबाबत अधिनियम 1960 गुन्हा नोंद केला असून सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक सूरज सुरोशे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Ganesh Mahajan, police head constable Manohar Ingale, police हवालदार राजेश डोंगरे, पोलीस हवालदार Umesh Haramkar, police constable Sushil Athawale, police constable Lalit Vansare, police constable Purushottam Daberao यांनी केली आहे. पुढील तपास ठाणेदार सूरज सुरवसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन हे करीत आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी, आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी आशिष वानखेडे.